Mahagencoची एक्झाम होऊन खूप दिवस होऊन गेलेत. सर, रिझल्ट लागलाय का? जर रिझल्ट लागला असेल तर तो कसा आणि कुठे बघायचा? जर रिझल्ट लागला नसेल तर तो कधी लागेल, त्या संदर्भात काय अपडेट आहे, सगळं तुमचं इथं आज क्लिअर होणार आहे. सेशन शेवटपर्यंत बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाजेनकोने वेगवेगळ्या पोस्टसाठी एक्झाम कंडक्ट केली होती. काही पोस्टचा रिझल्ट अंतिम टप्प्यात आहे, म्हणजे पुढच्या 13-14 दिवसामध्ये 100% लागून जाईल. काहींच्या बाबतीत मात्र वेळ लागणार आहे. पण तुमच्या मनात दोन प्रश्न हमखास आहेत ज्याची तुम्हाला फार उत्सुकता आहे, ते म्हणजे junior chemist या पोस्टचा निकाल कधी लागेल आणि जी दुसरी पोस्ट आहे असिस्टंट केमिस्ट, त्याच्यासाठी इंटरव्ह्यू होता तर त्याची पात्र यादी कधी मिळणार आहे, ती कधी पब्लिश होणार आहे. दोनही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पुढच्या 3-4 मिनिटांमध्ये मिळणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या दोन पोस्ट होत्या, अतिरिक्त कार्यकारी रसायनशास्त्रज्ञ ज्याला आपण ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह केमिस्ट म्हणतो आणि जी दुसरी पोस्ट होती उपकार्यकारी रसायनशास्त्रज्ञ ज्याला आपण डेप्युटी एक्झिक्युटिव्ह केमिस्ट म्हणतो, ह्या ज्या दोन पोस्ट होत्या बऱ्यापैकी विद्यार्थ्यांनी इथं काय फॉर्म भरले नव्हते. या दोन पोस्टचा बाबतीत जर बघितलं तर त्यांनी काय केलेलं आहे, नेम लिस्ट पब्लिश केली की एवढ्या एवढ्या विद्यार्थ्यांपैकी एवढे जे एका जागेसाठी 5 विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला त्यांनी बोलवलेत, म्हणजे त्यांच्या कॅटेगरीनुसार सगळ्या गोष्टी सगळं बघून एका जागेसाठी 5 लोक ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलेलं आहे. साधारणतः नोव्हेंबर एंडपर्यंत ही सगळी प्रोसेस होऊन जाईल. ह्या दोन पोस्टचा जो रिझल्ट आहे तो डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या वीकमध्ये 100% लागणार आहे. राहिलेले जे आपले दोन प्रश्न आहे त्याच्या बाबतीत आपण बघूया. तर ज्युनियर केमिस्टचा निकालचं काय, बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्युनियर केमिस्टच्या बाबतीत जर बघितलं तर नोव्हेंबर एंडिंगला म्हणजे साधारणतः पुढच्या 10-12 दिवसामध्ये ते नेम लिस्ट पब्लिश करतील किंवा डिसेंबरचा फर्स्ट वीक पण लागू शकतो. नेम लिस्ट पब्लिश करतील का एवढ्या एवढ्या लोकांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला या. पुन्हा एका जागेसाठी प्रवर्गानुसार कॅटेगरीनुसार 5 लोक ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवतील, प्रॉपर डॉक्युमेंट बघून घेतील आणि मग एक कॅन्डिडेट सिलेक्ट करेल एका जागेसाठी. मग तो सिलेक्ट झाला, त्याच्यासोबत जेवढ्या विद्यार्थ्यांनी ज्युनियर केमिस्टसाठी फॉर्म भरले होते, एक्झाम दिले, त्यांची मार्क देखील ते तिथं पब्लिश करणार आहेत. मग सिलेक्ट झालेला कॅन्डिडेट बाकीच्यांचे मार्क देखील आणि जो सिलेक्ट झाला त्याचे देखील मार्क, सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील डिसेंबर एंडिंगला. म्हणजे जर फायनल म्हटले तुम्ही ज्युनियर केमिस्टचा निकाल कधी लागेल तर तुम्हाला ना डिसेंबर लास्ट वीक बरं का 2025 100% याच्या आसपास तुमचा रिझल्ट लागून जाईल junior chemist या पोस्टसाठी. डन आहे इथपर्यंत. मग आता वाट बघायला हरकत नाही, बरोबर आहे. एक सव्वा महिना आहे, तोपर्यंत मात्र तुम्ही बाकीचे जे एक्झाम आहेत त्याच्यासाठी प्रॉपर प्रिपेअर करा. जर तुम्ही केमिस्ट्री बॅकग्राऊंडचे असाल तर मग मात्र थोडंसं UGचे बुक्स वाचायला हरकत नाही. 1-1.5 महिना नुसतं वेट करण्यात काहीच पॉईंट नाही. इथपर्यंत डिसेंबरच्या आधी विद्यार्थी मित्रांनो रिझल्ट जवळजवळ लागणारच नाही, कारण त्यांना नेम लिस्ट पब्लिश करायची, त्याच्यानंतर त्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे, मग कॅन्डिडेट सिलेक्ट झाल्यावर ते सगळं तयार करायचं, तुमचे जे मार्क्स असतील ते प्रत्येकाचे मार्क्स त्यांना पब्लिश करायचे. याच्यासाठी डिसेंबर शेवटच्या वीकपर्यंत वेट करणं मस्ट आहे. डन. आता ज्युनियर केमिस्टचा तुमचा प्रश्न मिटला. बघा विद्यार्थी मित्रांनो, या व्यतिरिक्त जी असिस्टंट केमिस्ट ही पोस्ट होती त्याच्यासाठी इंटरव्ह्यूचं काय, बघा, असिस्टंट केमिस्टच्या बाबतीत सुद्धा सेम प्रोसेस होणार आहे. सुरुवातीला आता ते काय करतील, साधारणतः डिसेंबरच्या पहिल्या वीकमध्ये याच्यासोबतच जसं यांची नेम लिस्ट पब्लिश होईल ज्युनियर केमिस्टची, तसं यांची एक नेम लिस्ट पब्लिश होईल. एका जागेसाठी साधारणतः 8 ते 10 विद्यार्थी ते इंटरव्ह्यूला पात्र करतील. इंटरव्ह्यू पात्र झाल्यानंतर त्यांचे इंटरव्ह्यू होतील. इंटरव्ह्यू झाल्यानंतर मग ते काय करणार, त्याच्यातून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणार आणि ही सगळी प्रोसेसला मात्र वेळ लागणार आहे. ही प्रोसेस जी आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्या वर्षात होणार नाही आहे. साधारणतः तुम्हाला सांगतो, असिस्टंट केमिस्टचा जो फायनल रिझल्ट सांगतो, इंटरव्ह्यू साधारणतः तुमचे ना डिसेंबरमध्ये किंवा जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात होऊन जातील आणि रिझल्ट फायनल अंतिम रिझल्ट जो आहे, म्हणजे एखादा कॅन्डिडेट असिस्टंट केमिस्ट कधी होईल, तर साधारणतः त्याला मात्र तुम्हाला फेब्रुवारी 2026 उजाडणार आहे. त्यामुळं junior chemist असेल तर तुम्हाला या वर्षामध्ये खुशखबर मिळून जाईल जर चांगले मार्क्स असतील, आणि जर असिस्टंट केमिस्ट असेल तर मग मात्र तुम्हाला 2025मध्ये काही नाही, तुम्हाला इंटरव्ह्यू वगैरे होईल, पण 2026पर्यंत म्हणजे पहिले फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला वेट करणं गरजेचं आहे. तोपर्यंत काय करायला पाहिजे, तर तुम्हाला जर वाटत असेल की मला चांगला पेपर गेला होता तर इंटरव्ह्यू तर थोडंसं प्रिपरेशन करा, थोडंसं केमिस्ट्री बॅकग्राऊंडबद्दल माहिती घ्या, महाजेनकोबद्दल माहिती घ्या, अशी प्रोसेस तुम्ही करायला हरकत नाही आहे. कारण इंटरव्ह्यूसाठी पात्र यादी त्यांनी पब्लिश केली की मग मात्र फार कमी वेळ तुमच्याकडे असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे होतं सेशन. या संदर्भात तुम्हाला आणखी काही अपडेट असेल तर अकॅडमीला कॉल करू शकता किंवा तुम्हाला नवीन काही सेशन पाहिजे असेल यूट्यूबला तर ते देखील तुम्ही इथं कमेंट करू शकता. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thank you.